जय शिवराय. शिवप्रस्थ या यूट्यूब चॅनलवर सर्व शिवप्रेमींचं स्वागत आहे. आज आपण शिवनेरी किल्ला व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थानाविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, शिवनेरी किल्ला आजच्या पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्याच्या शेजारी असलेल्या डोंगरावरती यादवानं बांधलेला हा किल्ला आहे. जुन्नरच्या सभोवतालच्या डोंगरावर 100हून अधिक लेण्या होत्या. त्यातीलच एका डोंगरावर शिवनेरी किल्ला आहे. ज्या डोंगरावर हा किल्ला बांधला गेला आहे त्या डोंगराला खूप मोठ्या खाडीने संरक्षित केलेले आहे. म्हणूनच हा किल्ला बांधण्यासाठी सर्वात योग्य जागा होती. येथे 64 लेण्या आणि 8 शिलालेख सापडलेले आहेत. शिवनेरी किल्ल्यावर शिलाहार, सातवाहन, बहामनी, यादव आणि नंतर मुघल साम्राज्याचे असे अनेक राज्यकर्त्यांनी या किल्ल्यावरती राज्य केलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले 1599 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे यांना किल्ला यांनीही हा किल्ल्याचे जीर्णोद्धार केलेला आहे. 1995 मध्ये शिवनेरीचा किल्ला आणि त्याभोवतालचा परिसर मालोजीराजे भोसले यांच्याच ताब्यात होता. या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झालेला आहे. पण 1632 मध्ये शिवाजी महाराज आणि त्यांच्या माता राजमाता जिजाऊ यांनी हा किल्ला सोडला. यानंतर 1637 मध्ये हा किल्ला मोगलांच्या ताब्यात आला. 1673च्या अपयश 1673च्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड पुन्हा जिंकण्याचा प्रयत्न केला, तोही अपयशी ठरला. 40 वर्षानंतर हा किल्ला शाहू महाराजांच्या ताब्यात आला. 1716 मध्ये मराठा साम्राज्याच्या ताब्यात आलेला हा किल्ला आहे. शिवनेरी किल्ल्याची जर आपण रचना पाहिली तर शिवनेरी किल्ला हा डोंगराच्या आकारानुसार एका टेकडीवर बांधलेला हा किल्ला आहे. त्यामुळे याची संरचना त्रिकोणी स्वरूपात आपल्याला दिसते. गडाच्या प्रवेशद्वारावर दक्षिण पश्चिमेस आहे. शिवनेरी किल्ल्याभोवती चिखलाची संरक्षक भिंत बांधलेली आहे. याला आकर्षक अशा किल्ल्याच्या आतील मुख्य भागात मुख्य इमारती आहेत. बालेकिल्ला आहे, प्रार्थना हॉल आहे, तसेच एक मशीद आहे, कमान मशीद म्हणतात तिला.
तसेच आतील गाडाच्या आतील दिशेला एक दरवाजा आहे. किल्ल्याच्या संकुलाच्या मध्यभागी पाण्याचा तलाव आहे, ज्याला बदामी तलाव म्हणून ओळखले जाते. शिवनेरी किल्ल्यात गंगा आणि यमुना असे दोन धबधबे आहेत. हे पर्यटकांसाठी खूप लोकप्रिय आहेत. शहाजीराजे विजापूरच्या सुलतान आदिलशहाच्या यांच्या सैन्यात एक सेनापती होते. सतत झालेल्या युद्धामुळे शहाजीराजे यांनी यावेळी गर्भवती असलेल्या राजमाता जिजाऊ यांना सुरक्षेच्या कारणावरून त्यांना असे वाटले की शिवनेरी हा किल्ला त्यांच्यासाठी एक सर्वोत्तम स्थान आहे, म्हणून शहाजीराजे यांनी या राष्ट्रमाता जिजाऊंना ठेवण्यासाठी एक सुरक्षित जागा म्हणून हा शिवनेरी किल्ला निवडला. याचं मुख्य दुसरं कारणही या किल्ल्यावर असलेला किल्लेदार हाही एक त्यांचा विश्वासू नातेवाईक होता. हे एक मजबूत बांधलेला गड म्हणून त्यांनी या किल्ल्याची निवड केलेली आहे. किल्ल्यात प्रवेश करण्यापूर्वी 7 दरवाजे ओलांडणे आवश्यक आहेत. गडाच्या शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी किल्ल्याची सीमा भिंत अत्यंत उंच होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म तसेच बालपण इथेच झालेले आहे. या किल्ल्यात त्यांना महान राजाचे गुण आणि साम्राज्याचे निर्माण करण्यासाठीचे आवश्यक असलेली धोरणे शिकायला मिळालेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या उपस्थितीने शिवनेरी हा किल्ला पावन झालेला आहे, पवित्र बनलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना हा किल्ला सोडावा लागला आणि ते 1637 मध्ये हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. बदामी तलावाच्या दक्षिणेस आज बालशिवबा आणि जिजाऊ यांची मूर्ती आज किल्ल्यामध्ये आकर्षणाचा केंद्रबिंदू बनलेले आहे. तसेच गंगा जमुना यांच्या झऱ्याचं पाणी पिण्यासारखे आहे. तो एक पर्यटकांचा केंद्रबिंदू बनलेला आहे. शिवनेरी किल्ल्यावर येताना आपल्याला 7 दरवाजे लागतात. पहिला दरवाजा हा महादरवाजा, दुसरा दरवाजा म्हणजे गणेश दरवाजा, तिसरा दरवाजा म्हणजे पीर दरवाजा, चौथा दरवाजा म्हणजे हत्ती दरवाजा, पाचवा दरवाजा म्हणजे शिपाई दरवाजा, सहावा दरवाजा म्हणजे फाटक दरवाजा, त्याला कुलूप दरवाजा पण म्हणतात, आणि सातवा दरवाजा म्हणजे गुलबाकर दरवाजा, त्याला मेना दरवाजा असे म्हणतात. प्रवेशद्वारावर शिवनेरी गडावर प्रवेशद्वार म्हणजे महादरवाजा हे.
आज गडावरती मालुसरे उद्यान आहे, शिवाई देवीचे मंदिर आहे, बुद्धांची एक लेणी आहे, शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेलं जन्माचं घर आहे. तेथे गेल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म याच इमारतीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ही इमारत 2 मजली आहे आणि खालच्या मजल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाल्याचं स्थान आहे. येथे किल्ल्याच्या आतमध्ये जिजाऊ आणि शिवाजी महाराजांचा पुतळा याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. बदामी तलाव जो आहे तो गडाच्या मध्यभागी बदामी आकाराचा असल्यामुळे त्याला बदामी तलाव असं म्हटल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तसेच बदामी तलावाच्या मध्यभागी एक खांब आहे आणि त्या ज्यांनी पाहिलेल्या तलावाच्या पाण्याची पातळी त्या खांबाच्या द्वारे मोजलेली जायची. तसेच या ठिकाणी आपल्याला इतर कडेलोट टोक, गंगा जमुना टाकी, अंबरखाना, शिवकुंज अशा प्रकारचे ठिकाणंही आपल्याला या शिवनेरी किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळतात. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं 19 फेब्रुवारी रोजी मोठ्या प्रमाणावरती शासकीय पातळीवर या ठिकाणी जयंती साजरी केली जाते. शासनाचे प्रमुख या ठिकाणी येऊन शिवाजी महाराजांचा जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो. तसेच शासनाच्या वतीनं शिवाजी महाराजांना शासकीय मानवंदनाही या ठिकाणी दिल्या जाते. अतिशय महाराष्ट्रभर हर्ष उल्हासाचं वातावरण त्या दिवशी आपल्याला पाहायला मिळते. पर्यटकाच्या जर दृष्टिकोनातून आपल्याला पाहायचं म्हटलं तर या किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला पुण्यावरून नारायणगाव मार्गे जुन्नर या शहरामध्ये यावं लागते आणि शहराजवळून आपल्याला शिवनेरी या गडावर जाण्यासाठी मार्ग उपलब्ध होतो. आपण मुंबईवरूनही माळशेज मार्गे शिवनेरी किल्ल्यावरती जाऊ शकतो. अशा प्रकारचं आज रस्ते मार्ग तसेच त्या गडावरती एक हेलिपॅडही उभारण्यात आलेलं आहे.